पितृअष्टकाचे मराठीत भाषांतर पुढीलप्रमाणे. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवांना, सदा साह्य देवोनी उद्धरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धारून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती होवो जोडी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने, आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानूनी घ्यावे सेवाव्रतांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टकाचे मराठीत भाषांतर पुढीलप्रमाणे. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवांना, सदा साह्य देवोनी उद्धरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धारून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती होवो जोडी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने, आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानूनी घ्यावे सेवाव्रतांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टकाचे मराठीत भाषांतर पुढीलप्रमाणे. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवांना सदा साह्य देवोनी उद्धरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उद्धारून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना सदा तृप्ती होवो जोडी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानूनी घ्यावे सेवाव्रतांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.